मुंबई आग्रा महामार्गावरील हॉटेल एक्सप्रेस इनच्या पार्किंगमध्ये खेळत असलेल्या चार वर्षीय बालकाचा कारखाली चिरडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. मृत बालकाचं नाव ध्रुव अजित राजपूत, राहणार उपेंद्रनगर, सिडको असं आहे. इंदिरानगर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ध्रुव आपल्या वडिलांसोबत हॉटेल एक्सप्रेस इन येथे ग्राहकांना टाकण्यासाठी आलेला होता. त्यावेळी त्याचे वडील फोनवर बोलत असताना ध्रुव कारमधून खाली उतरून पार्किंगमध्ये खेळत होता. त्याचवेळी एम एच पंधरा एफ यू एकोणतीस एकोणपन्नास या क्रमांकाची कार रिव्हर्स घेत असताना चालकाच्या लक्षात न येता ध्रुव कारखाली चिरडला गेला. गंभीर जखमी अवस्थेत ध्रुवला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या घटनेनंतर कार चालक घटनास्थळावरून फरार झाला. या घटनेची माहिती मिळताच इंदिरानगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. रात्री उशिरापर्यंत अपघातास जबाबदार असलेल्या कार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.